परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यामध्ये maharashtra अग्रेसर ठरलेला आहे. अवघ्या सहा महिन्यात एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटींची परकीय गुंतवणूक maharashtraमध्ये आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnaviसांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. वर्षभराच्या चौऱ्याण्णव पूर्णांक एकाहत्तर टक्के गुंतवणूक फक्त सहा महिन्यात आल्याचं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnaviसांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
जसं जसं समोर जाईल सरकार, देवेंद्रचा कार्यकाळ पुढं पुढं जाईल, हंड्रेड डेज आपण जे म्हणतो आहे सरकारचे, तो कार्यकाळ जेव्हा संपेल हंड्रेड डेचा, त्या दिवशी तुम्हाला अजून काही वेगळं दिसेल. ही सुरुवात आहे, पिक्चर भी बाकी आहे, ट्रेलर आहे और हे ट्रेलर एवढं सुपरहिट आहे तर पिक्चर किती मोठा असेल. त्यामुळं मला वाटतं Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार, हे महत्त्वाचं सरकार आमच्याकरता, maharashtraकरता दिलेलं वचनं पूर्ण करेल आणि त्याकरता आम्ही काम करतोय.
तर फडणवीसांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूयात. maharashtra आता थांबणार नाही. वार्षिक सरासरीच्या पंच्याण्णव टक्के परकीय गुंतवणूक अवघ्या सहा महिन्यात आली. पुन्हा अतिशय आनंदानं सांगतो, maharashtra सातत्याने परकीय गुंतवणुकीत अग्रेसर आहे. सहा महिन्यात एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटींची गुंतवणूक आलेली आहे. maharashtraचं मनःपूर्वक अभिनंदन करतो.